नुकताच सुरू झालेला वर्षाऋतू. काळ्याभोर ढगांनी जराजराशी जवळीक साधलेली. केव्हा वाऱ्याची प्रेमळ झुळूक स्पर्शून जातंय आणि मी तरल कणकणात बरसतोय हेच असेल जणू काही त्या ढगाच्या मनात. उन्हाळ वारा हसत हसत स्पर्शून गेला आपल्या सखेला. त्यानेही अलगद कवेत घेतले तिला. एवढी उन्हाळ असूनही बरसला तो मुक्तपणे आपल्या प्रेयसीसंगे. अशाच मुक्तपणे बरसणाऱ्या त्या प्रियकरासंगे अजून खूपशा प्रेमळ कहाण्या तयार होतात, बरसतात आणि साक्षीला असतो हा बरसणारा प्रियकर आणि त्याची उन्हाळ चंचल प्रेयसी. त्या रात्री असाच हा बरसत होता. कुणाचेच भान नव्हते याला. बस तिच्या प्रेमात वाहून जायचं माहीत होतं त्याला. अशाच त्या रात्री तीही चालली होती रस्त्याने एकटीच बिचारी. हॉस्टेल रूमपासून कॉलेज तसं खूप लांब. एक्स्ट्रा क्लासेसमुळे हिला एकटीलाच उशीर व्हायचा रूमवर जायला. याआधी हा बरसणारा वेडा प्रियकर नव्हता. त्यामुळे कितीही वाजता निघाला, थोडा उशीर झाला तरी चालायचा. आता याचे आगमन झाल्यामुळे बस सगळी कामे आपल्याच जागी पडून राहायची. तसे तिला ही हा बरसणारा प्रियकर खूप आवडायचा. जवळ छत्री असली तरी मुद्दामून ती बॅगेमध्येच ठेवायची. कारण त्याचा स्पर्श व्हायचा न तिला अंगावर थेंब पडताच अंग शहारून जायचं. जसे खूप दिवसांनी भेटलेला प्रियकर आपल्या प्रेयसीला ओढून आपल्या बाहुपाशात घेतोय आहे तसेच. अशीच ती निघाली होती ती ती मुग्धा. मुग्धा नावाप्रमाणे नाजूक, गोरीपान, गोड, कुणालाही पहिल्या भेटीत आवडेल अशी. आपलेसे करेल अशी ती गोड मुग्धा. त्या रात्री निघाली होती एकटीच. त्या बरसणाऱ्याच्या प्रेमात न्हात. आपल्याच धुंदीत मदमस्त होत. जशी कुणी हरीणच आहे, जी निघालेय सैरवैरपणे आपल्या कस्तुरीत उधळत. त्या पावसात चिंब भिजलेली. आपल्याच नादात होती मुग्धा. अचानक थांबली.
तिला हालचाल जाणवली काहीतरी. तिला माहीत होते या धुंद मन चिंब भिजवणाऱ्या पावसात कुणीतरी तिचा पाठलाग करतोय. कुणीतरी तिच्यावर लक्ष ठेवून आहे हेही ती जाणून होती. फक्त ती या क्षणाची वाट बघत होती. ती पाठलाग करणारी, लक्ष ठेवणारी जी कुणी व्यक्ती आहे ती स्वतःहून समोर यावी. 3-4 दिवस झाले मुग्धा वाट बघत होती. ती व्यक्ती स्वतःहून पुढे यावी, पण येत नव्हती. या विचारात असतानाच तिचा पाय अडखळला आणि ती खाली पडली. आधीच चिंब भिजली होती ती पावसात, वरून प्रेमवेडा बरसत होता. जणू काही त्याने ठरवलं होतं सर्व प्रेम आत्ताच करून घ्यायचं, मनसोक्त बरसून. मुग्धा खाली पडेल न पडतोच कुणीतरी घट्ट पकडलं तिच्या कमरेला. त्या राकेट स्पर्शाने मोहरली ती. तिने ओळखला हा स्पर्श पुरुषी आहे. यासाठीच तर ती नाटक होतं हे सगळं खाली चिखलात पडण्याचं. निदान अशा तरी ती व्यक्ती बाहेर येईल आणि कोण आहे ते कळेल. त्याने तिला अलगद पकडून उभे केले. त्याचे हात अजून तिच्या कमरेभोवतीच होते. तिने आपले नाजूक चेहरा हळुवारपणे वरती करून पाहिले की कोण आहे हा? अरे, हा तर तोच आहे जो लायब्ररीत आपल्यासमोर बसलेला असतो. आपण जे पुस्तक घेऊ वाचायला त्यालाही हेच हवं असतं. वाचन कमी आणि आपल्याकडेच हा जास्त बघत असतो. खूप दिवस झाले याचे हे खेळ चालू होते. आता तर हा पाठलागही करायला लागला आहे आपला. कोण? कोण समजतो कोण हा स्वतःला? काही बोलायला तोंड उघडणार तेवढ्यातच त्याने मुग्धाच्या ओठावरती आपले बोट ठेवले त्याचे. खूप छान होता तो दिसायला. उंचपुरा, गोरापान, लांब नाक, काळेभर डोळे, कमावलेली शरीरयष्टी. अगदी मजबूत अशी. तो मोहित, खरंच नावाप्रमाणे मोहित होता.
जसे श्रीकृष्ण आपल्या गोपिकांना मोहायचा ना, अगदी तसा. खरं तर मुग्धालाही खूप आवडायचा तो. पण मुग्धा स्वतःहून यात पडणे टाळायची. ती घाबरायची या सर्वाला, प्रेम वगैरे या प्रकरणाला. त्यामुळे ती दोन हात लांबच असायची या सर्वापासून. आणि तो या क्षणी एवढा जवळ होता तिच्या. अजून त्याचे दोन्हीही बाहू तिच्या कमरेभोवती घट्ट विळखा घालून होते. जणू काही नव्याने उगवलेल्या वेली जशा आधार मिळालेल्या मोठ्या झाडाला बिलगून असतात आणि बहरत जातात पुन्हा आपल्या नादात, अगदी तसे. वरून तो प्रियकर बरसत होता. वातावरणात खूप सारा गारठा होता. तरी त्या दोघांना आपले गरम श्वास जाणवत होते. हृदय जोरजोरात धडधडत होते. ती वेळच अशी होती. दोघेही शांत. कुणी काही बोलायच्या मनस्थितीत नव्हते. नीरव शांतता. बस तो वरून बरसणारा मेघराज आणि या दोघांचा जलद गतीने चालणारा श्वासोच्छ्वास याचा काही आवाज होत असेल तर. इकडे मुग्धाची हालचाल वाढली. ती स्वतःला मोहितच्या पकडेतून सोडवू पाहत होती. पण त्याची पकड एवढी घट्ट होती, नाही सोडू शकली ती. कळत नकळत तिलाही हे हवं होतं. पण ती ते बोलून दाखवू शकत नव्हती आणि हे मोहितला माहीत होते. न जाणे कसे पण तीही त्याच्या प्रेमात पडली होती. एवढे दिवस सारखा हा तिच्या अवतीभोवती मागेपुढे असायचा, त्याचाच हा परिणाम होता. तिच्या कमरेवरचे हात हळूहळू त्याने तिच्या खांद्यावर आणले आणि तिला अजून आपल्या जवळ ओढून घेतली. दोघांनाही हा स्पर्श नवा नवाच होता. अंगावर रोमांच उभे राहिले. ती शहारली, लाजली, हळूच अलगद शिरली त्याच्या मिठीत. ती ऐकू शकत होती त्याच्या हृदयाची धडधड. तिचीही अवस्था काही अशीच होती. त्याने हळुवारपणे तिचा कोमल चेहरा वरती केला. नजर तिची लाजत होती अजून. बघायलाही तयार नव्हती ती त्याच्याकडे. त्या बरसणाऱ्या वेड्या प्रियकराच्या पाण्याचे थेंब हलकेच चेहऱ्याहून ओघळत होते तिच्या. त्यांना बघून हा अधिकच मोहित झाला.
हळूच बोलला, वरती बघ मुग्धा, नको लाजू. असे प्रेम नाही माझे जे तुला अर्ध्यावरती सोडून जाईल. पूर्ण जन्माची साथ हवीय मला तुझी. देशील मला तू साथ? होशील का तू माझे?